शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्र त्या ठिकाणी सोयाबीन पिकाची पेरणी करत असतात, कोणी टोकन पद्धतीने करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची पेरणी करण्या अगोदर त्या ठिकाणी सोयाबीनचं जर्मिनेशन चेक करणं खूप गरजेचं आहे. बरेच शेतकरी मित्र घरचं बी त्या ठिकाणी पेरत असतात आणि बरेच शेतकरी मित्र मार्केटमधून वेगवेगळ्या कंपनीच्या विद्यापीठाच्या जे काय रिसर्च व्हरायटी आहे किंवा प्रायव्हेट कंपनीचे काही रिसर्च व्हरायटी आहे त्या व्हरायट्यासुद्धा आणून त्या ठिकाणी शेतकरी मित्र पेरणी करत असतात. तर पेरणी करण्या अगोदर तुम्ही कुठलीही बॅग आणली, तुम्ही दुकानमधून नवी आणली किंवा जर घरची सुद्धा बॅग असेल तर त्याचं जर्मिनेशन चेक करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस काय करतात, कंपन्या जर्मिनेशन चेक करतात परंतु त्याच्यावर एकावर एक थप्पी लावते किंवा आदळ आपड होते, त्यामुळं तिथं टरफल त्या ठिकाणी जाण्याची शक्यता असते. त्यामुळं बऱ्याच शेतकरी मित्रांच्या त्या ठिकाणी नंतर पेरल्यानंतर बियाणं उगवत नाही, तर त्यामुळे त्यांना दुबारपणीला संकट जावं लागतं फक्त काय एका चुकीमुळं. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काय जर्मिनेशन आहे ते कशा पद्धतीने चेक करायचं. शेतकरी मित्रांनो, जर्मिनेशन चेक करत असताना तुमच्याकडे जे घरी पोतं असतं त्याला आपण बारदा म्हणतो, सोयाबीन वगैरे भरायचं जे काय पोतं असतं, कट्टं असतं, ते कट्टं तुम्हाला घ्यायचं आहे. ते कट्टं तुम्हाला पाण्यामध्ये भिजून घ्यायचं आहे. जर ते कट्ट्यावर थोडीफार बुरशी वगैरे असेल, जर तुमच्याकडे एखादं घरचं बुरशीनाशक वगैरे उरलेलं असतं, एखादं बायोस्टीन असेल, साप असेल, उरलं असेल तर त्या पाण्यामध्ये तुम्ही ते बुडून घेऊ शकता, नाही घेतलं तरी चालतं. आता घ्या तुम्ही त्या ठिकाणी अशा पद्धतीने जे काय फडकं आहे ते तुम्ही जे काय त्याला गोणपाट म्हणतात किंवा जे काय अशा पद्धतीने जे काय तुमचं हे असणार आहे ते पोतं असणार, ते पोतं घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 100 दाणे घेत असताना काय करायचं, एका ठिकाणचेच घ्यायचे नाही, इथली एक मूठ, तिथली एक मूठ, तिथली मूठ घ्यायचे आणि त्यातले अंदाजे तुम्हाला कुठले असे रँडमली तुम्हाला 100 दाणे घ्यायचे. 100 दाणे घेतल्यानंतर तुम्हाला 10-10 दाण्याच्या अशा ओळी लावायच्या, 1 2 3 4 5 6 7 8 असे एका ओळीत 10-10 दाणे, असे तुम्हाला एका ओळीत 10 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 असे तुम्हाला 100 दाणे त्या ठिकाणी एका त्या गोणपाटावर तुम्हाला टाकून ठेवायचे ओले. आणि त्याच्यानंतर त्याला अशी घडी मारायची, आपण कशी पुंगळी मारतो असे तुम्हाला त्याची पुंगळी करत करत घ्यायचे आणि त्याला वरती बांधून घ्यायचे आणि ते गोणपाट तुम्हाला त्या ठिकाणी एखाद्या सावलीच्या वगैरे ठिकाणी ठेवून घ्यायचे. ते ठेवल्यानंतर तुम्हाला 7 ते 8 दिवसानंतर त्याला त्याच्यावरती कोंब आलेले दिसेल, 5-6 दिवसानंतर त्याच्यावरती कोंब आलेले दिसेल. जे दाण्यांना कोंब वगैरे आलेले आहे तर ते कोंबे आलेले दाणे वेगळे काढायचे, जे दाणे सडले असेल किंवा ते त्याला कोंब वगैरे आले नसेल तर ते अलग काढायचे. जर तुमचं त्या ठिकाणी 80% तर 90 किंवा 80 ते 100% जर जर्मिनेशन आलं, 80%च्या पुढे जर जर्मिनेशन आलं तर त्या ठिकाणी तुम्ही ते बियाणं पेरणीसाठी वापरू शकता. तर त्याचं जर बियाणं समजा 60% आलं तर तुम्हाला बियाण्याचं जे काही प्रमाण आहे इकडे ते वाढवावं लागेल. जर 70 आलं तर थोडं अजून करावं लागेल. जर 100 आलं तर मग व्यवस्थितच तुम्हाला त्या ठिकाणी बियाणं टाकायचं. जर तुम्ही बियाण्याचं जर्मिनेशन चेक केलं नाही तर तुमचं जे काय सोयाबीन दाट किंवा पतलं होतं तर त्या ठिकाणी तुम्ही जर जर्मिनेशन चेक केलं नाही तर त्याच्यावर मोठा परिणाम होता. त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीनं जर्मिनेशन चेक करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.